मुंबईत सुरू असलेली छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ ही स्पर्धा आता हळूहळू उत्तरार्धाकडे सरकत चालली आहे. आतापर्यंत पार पडलेल्या सर्व महत्त्वाच्या स्पर्धांना मुंबईकर शाळांनी चांगला प्रतिसाद दिलाय. राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. मंगलप्रभात लोढा यांनी पुढाकार घेऊन आयोजित केलेली ही स्पर्धा मुंबईत सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. रविवारी भायखळा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात शरीरसौष्टव स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत 114 खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे 7 दिव्यांग शरीरसौष्टव खेळाडूंनी आपलं कौशल्य यात दाखवलं. यामुळे स्पर्धेत एक आगळं वेगळं आकर्षण निर्माण झालं होतं. दिव्यांग बॉडी बिल्डरांनी उपस्थितांची आणि मान्यवरांची मनं जिंकली हे विशेष. विविध स्पर्धेत विजयांचा धडाका लावलेल्या सागर कातुर्डेने श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ शरीर सौष्ठव श्री किताबासह सलग 9वं विजेतेपद जिंकलं. नवीन वर्षाच्या जवळपास 1.5 महिन्याच्या आतच त्याने ही कामगिरी करून दाखवली. अर्थातच त्याला टक्कर देणाऱ्या हरमीत सिंगनेही उपस्थितांची मनं जिंकत उपविजेतेपद पटकावलं.